त्याच्यासाठी लय तपश्चर्या करावं लागलं. साठ हजार वर्ष तपश्चर्या. हरकत नाही म्हणले, मी तपश्चर्या करते पण मला मांडी मिळवायची तर तुमचीच मिळवायची, तुमच्या मांडीवर बसायची. बघा माझ्याकडे महाराज लक्ष द्या. तर सगळे गेले ना महाराज निघून. कालांतरानं घोळ असा झाला, भगवान कृष्ण परा विष्णू कृष्ण रूपानं गोकुळामध्ये आले. कोणत्या रूपानं? कृष्ण रूपानं. आणि द्वारकेचे कोण झाले? राजे झाले, राजे. आणि तीच सची तपश्चर्या संपल्याच्या नंतर गोकुळात राधा नावानं जन्माला आली. कोणाच्या नावानं? राधा म्हणून जन्माला आली. आता बघा माझ्याकडे लक्ष द्या. आणि मग काय झालं, ही घोळ असा झाला, देव असे बसले, रुक्मिणी पाय दाबायले, जांबवंती शेजारी, हसून खेळून संसारात गप्पा गोष्टी, लेकरं बाळत ग चाललेलं, बायका पाय दाबायलेल्या, भगवान असे बसलेले, प्रपंचात रमलेले. आणि गप कुणी राधा आली तीच मांडीवर बसली. ह्यांचं मागचं मागचे कुठाने ठरलेलं होतं ना सगळं. आल्याबरोबर तर मांडीवर बसली, पाय दाबता दाबताच रुक्मिणीनं सांगितलं, तरी म्हणायले एकटा दिंडीत कमन जातोय, आत्ता कळालंय म्हणली मला, एकटाच बोंबलं मी म्हणायले मला नाही, अगं नाही लय गर्दी असती, आत्ता तुझी गर्दी कळाली मला. अगं तसं नाही, अजिबात सांगायचं नाही मला, हे असली धंदे. मला म्हणला भजनाला चाललोय, फोन या, अगं तिथं रेंज नाही, आत्ता तुझी रेंज कळाली मला. रुक्मिणी जी रुसली, रुक्मिणी पुढं पळाली, देव माग, अगं थांब, अगं अजिबात नाही, निघाले मी, मला नाही नांदायचं. रुक्मिणी रुसली ती कसं वाटायला आता? कसं वाटायला का? कसं किती वाटायला आता? कसं वाटायला लागलंय आत्ता? बरं वाटायला लागलंय. लक्षात आलं का नाही? असलं नवरा बायकोचं काढल्यावर बरंच वाटत आहे. रुक्मिणी रुसली आणि ती दिंडीर वना आली. कुठं आली?
पंढरपूर म्हणजे दिंडीर. आता तुमचे सगळे प्रश्न निघून जाणार ह्याच्यातून. हा इकडे बघा, दिंडीरवनात येऊन रुसून बसली कोण? रुक्मिणी. देव तिच्या माग. अगं थांब, अगं थांब, अजिबात नाही, अगं नाही, ते उग मिस कॉल चकलीनं मॅसेज, अगं अजिबात नाही, चकलीनं आला न फलाना आला न बिस्ताना आला न, अजिबात सांगायचं नाही मला. मला माहिती तुम्ही किती चालीची ती, पहिल्यापासून ही खोड या. मला डॉक्टर आलता, मला इंजिनियर आलता, ह्या मेल्याच्या पदरात पडले, ह्याच्या गंधाला भुलले. कशाला भुलले? गंधाला भुलले. गंत लय टपू आणला होता, मला काय माहित असल्या चालीचा असन म्हणून. उगा बाबा महाराज म्हणले म्हणून मी म्हणले नाही तर ह्याची चाल होय. सरास भजण्याच्या बायाला चाली माहीत झालेल्या आहेत. इकडं कसल्या बी चाली म्हणा तुम्ही अण्णा, सगळं माहिती, सगळ्या चाली माहिती. त्या ती सरळ म्हणती काय, मला तुमची चाल दाखवू नका म्हणती का नाही? सर आ सरळ म्हणती ना, बरोबर आहे का नाही? त्यांना माहिती की तुम्ही किती चालीचे ते. आता मी एवढं भागवत हे करून घरी गेलो की आमची बायको मध्ये <laughs> आलं बाया kirtan हो का, लय तर आहे ना महाराज, ही का सोपी तर मला ही आधी माहित असतात, मी ह्या कुटाण्यातच पडलो नसतो महाराज. लय बेकार कुठं नाही ना, ही साधा कुठं नाही का कहाय का कहाय, लय दांडगा कुठं नाही. माणसं आंबट खट झाले तर कसला बी जोक सांगा नुसती अशी बघते. आणि आपण असं हा हा ह्याला त्याला खांद्याला जर हा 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 काय झालं काय नाही पप्याच्या मायचं ध्यान झालं तर ह्याच्यात ते काही नाही. लांबक्या मिशावाले माणसं बायानी गार करून टाकलेत महाराज, हालत नाही डुलत नाही. त्यांना काही बी म्हणा काय ते आमचं तिच्याकडे, अरे सप्त्याच्या पट्टीचे हे बघाय काय नाही, औषध घातले आणि गार होऊन बसलेत माणसं महाराज, काही नाही राहिलं. हा काहीच चला ना गेलं माणसाचं, काही व्हाय नाही गेलं. लक्षात यायला ह्याचा सगळा बायको काही यावर आहे म्हणून हसायला, बाकी काही नाही. लय अवघड आहे. आणि हे तर वगाळा तर या सीझनला वगाळाच पुन्हा, बरोबर आहे का नाही? <laughs> आमच्याकडे दोनच राहिले तो बाबा महाराज, ही दोनच राहिले ते, ही ही दोनच. हे तर काय जीवाच्या वाडीचा घरातला आहे की चौरे, बरोबर आहे का नाही? हा हेच एक राहिलं आणि हेच एक राहिलं. हेच बघा की आहे का हा का नाही कुठं पाहुण्या रावळ्या लय गुणी वाजवित हे भारी वाजवित. सचिनला काय नाही, सचिन अजून तेवढा वयातून गेलेला नाही की, बरोबर आहे का नाही? सचिन अजून तेवढा गेलेला नाही वयातून, त्याचं आहे मापात आहे. ही यंदा जर वगाळात तर तुम्ही आपलं भगवी लुंगीनी एक शेर बस, बाकी काही नाही. माझ्याकडे भगव्या शाली बी लई येतात, तेवढ्या घ्यायच्या, एक शेर आणि चिपट अलक निरंजन, आणि एकमेकाला म्हणायचं चलो मच्छिंदर गोर काय निघायचं. लक्षात आलं का नाही?
इकडं लक्ष द्या. कसं वाटायला चाटे चांगलंय. आता कसं इकडं बघा, लक्ष द्या. आपला मुद्दा एवढाच काय की रुक्मिणी येऊन रुसून कुठं बसली? दिंडीरवनात. बोला कुठं बसली? दिंडीरवनात बसली. आणि दिंडीरवनात येऊन बसल्याच्या नंतर माझ्याकडे बघा आता.